रेल्वे विद्युतीकरणाचे 100 वर्ष पूर्ण झाले तर भारताच्या युद्धवीरांना श्रद्धांजली अर्पण करत भुसावळ विभागाकडून समर्पित इंजिन देऊन शूर सैनिकांचा सन्मान करण्यात आलाय. 3 मार्च 2025 रोजी भारतीय सशस्त्र दलांच्या शौर्य आणि बलिदानाला ऐतिहासिक श्रद्धांजली अर्पण करत भारतीय रेल्वेने भुसावळ विभागातील देवळाली स्थानकावर दोन समर्पित लोकोमोटिव्हचं अनावरण आणि झेंडा दाखवून रेल्वे विद्युतीकरणाची शताब्दी साजरी केली. या इंजिनांना दोन असाधारण युद्धनायकांच्या स्मरणार्थ नावं देण्यात आली, ज्यांचे अटल धैर्य आणि नेतृत्व राष्ट्राच्या भावनेने प्रतिबिंब होते. या भव्य समारंभाचं नेतृत्व Lieutenant General Navneet Singh Sarna, AVSM, SM, VSM, Commandant, Regiment of Artillery आणि विभागीय रेल्वे व्यवस्थापक, भुसावळ यांनी वरिष्ठ रेल्वे अधिकारी आणि मान्यवरांच्या उपस्थितीत केले. ही इंजिने भारताच्या योद्ध्यांना कायमची श्रद्धांजली म्हणून उभी आहेत, जी त्यांच्या सेवेबद्दल देशाच्या कृतज्ञतेचे प्रतीक आहे. मध्य रेल्वेचा भुसावळ विभाग हा भारताच्या संरक्षण रसद क्षेत्रात दीर्घकाळापासून एक महत्त्वाचा दुवा राहिला आहे, जो लष्करी कर्मचारी उपकरणांची जलद आणि कार्यक्षम हालचाल सुनिश्चित करण्यासाठी सशस्त्र दलांसोबत जवळून काम करतो. देवळालीमध्ये एक प्रमुख मुव्हमेंट कंट्रोल ऑफिस आहे, जे संरक्षण वाहतुकीचे समन्वय साधण्यात लष्करी आस्थापने आणि विस्तृत रेल्वे नेटवर्क यांच्यातील अखंड कनेक्टिव्हिटी सुलभ करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. भारतीय रेल्वे लष्करी विशेष गाड्या देखील चालवते, ज्यामुळे दोनही संघटनांमधील कायमस्वरूपी भागीदारी म्हणून होते. शूर लोको 38951 सुभेदार मेजर शिवाजी कृष्ण घाडगे यांना सन्मानित. शौर्यचक्र धैर्य आणि रणनीतिक कौशल्याचे खरे मूर्त स्वरूप सुभेदार मेजर शिवाजी कृष्ण घाडगे यांनी जम्मू आणि काश्मीरमधील किश्तवाड येथील अल्पसंख्याक समुदायांविरुद्ध दहशतवादी धोक्यांना निष्प्रभ करण्याच्या मोहिमेदरम्यान ऑपरेशन स्ट्रायकर दरम्यान असाधारण शौर्य दाखवलं. 17 मे 2001 रोजी त्यांनी आणि त्यांच्या टीमने बुंदीमध्ये सुरक्षित स्थान स्थापित करण्यासाठी एक कठीण क्रॉस कंट्री मार्च केला. पहाटे जेव्हा आठ दहशतवादी एका गावाकडे निघाले, तेव्हा त्यांनी गावाला वेढा घालण्यासाठी एक अचूक युक्ती करण्यापूर्वी रणनीतिकदृष्ट्या वाट पाहिली. जेव्हा दहशतवाद्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांच्या धोरणात्मक दूरदृष्टीमुळे सुटकेचा प्रत्येक मार्ग बंद झाला. एका जवळच्या चकमकीत त्यांनी निर्भयपणे आपल्या पथकाचं नेतृत्व केलं आणि पाच दहशतवाद्यांना ठार केलं. कोणतंही नुकसान न करता लक्षित हत्यांसाठी जबाबदार त्यांच्या असाधारण शौर्य, दृढ निश्चय आणि नेतृत्वासाठी त्यांना भारताच्या शांतताकालीन सर्वोच्च शौर्य पुरस्कारांपैकी एक शौर्य चक्राने सन्मानित करण्यात आलं.
Loco 38952 Major General Cyrus Is Pithawala Ashok Chakra. 6 जुलै 1981 रोजी JK रायफल्सचे तत्कालीन 2 लेफ्टनंट सायरस AD Pithawala यांनी मणिपूरमधील टेचाम येथे एक उच्च जोखीमयुक्त दहशतवाद विरोधी कारवाईचं नेतृत्व केलं, ज्यामध्ये सशस्त्र अतिरेक्यांना शोधण्यासाठी धोकादायक भागात काम करणं समाविष्ट होतं. त्यांचं पथक टेकचम टेकडीजवळ येताच त्यांच्यावर शत्रूचा जोरदार गोळीबार झाला. तो निर्भयपणे पुढे गेला आणि शत्रूचा सामना करत राहिला. एका वरच्या बंडखोराला पळून जाण्याचा प्रयत्न करताना पाहून त्यांनी जिवंत पकडण्याचा निर्णय घेतला. हे एक मोठ्या शौर्याचं कृत्य होतं. यावेळी त्यांच्या उजव्या खांद्यावर गोळी लागली असूनही ते पुढे सरकले आणि पीपल्स लिबरेशन आर्मीचे नेते बिगेश्वर सिंग यांना पकडले. वैद्यकीय स्थलांतर करण्यास नकार देऊन त्यांनी त्यांच्या पथकाचं नेतृत्व रात्रभर जोरदार शोध मोहीम राबवली, ज्यामध्ये 7 अतिरेकी मारले गेले आणि मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त करण्यात आला. त्यांच्या अतुलनीय शौर्य आणि निस्वार्थ नेतृत्वासाठी त्यांना भारताचा सर्वोच्च शांतताकालीन शौर्य पुरस्कार अशोक चक्राने सन्मानित करण्यात आलं. भारतीय रेल्वेकडून श्रद्धांजली या इंजिनांना सुभेदार मेजर घाडगे आणि मेजर जनरल पिठावाला यांची नावं देऊन भारतीय रेल्वे त्यांच्या शौर्याच्या गाथा आदराने गाजत राहतील. येणाऱ्या पिढ्यांनाही त्या प्रेरणा देतील याची खात्री असते. कार्यक्रमात बोलताना लेफ्टनंट जनरल नवनीत सिंग सरना यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. भुसावळ विभाग रेल्वे विद्युतीकरणात प्रगती करत त्याचबरोबर देशासाठी निस्वार्थपणे आपले जीवन समर्पित करणाऱ्यांचा सन्मान करणाऱ्यांची परंपरा देखील कायम ठेवली. ही इंजिने देशभरातील भारताच्या सर्वोत्तम सैनिकांचा वारसा पुढे नेणारे एक गतिमान स्मारक म्हणून काम करतील.
I think it's a wonderful initiative by the Indian Railways, and I would like to compliment the DRM Bhusawal that two of the electric locomotives have been named after war heroes, Major Cyrus Pithawala Ashok Chakra and Honorary Captain Subedar Major Shivaji Ghatge, both of them who hail from Maharashtra. And I think it's a wonderful gesture, and this will also spread the message of their valor all across the country.
Sir, this is the first time in the history of Indian Railways that name has been given for the national heroes. Do you think?
No, I'm told that there has been one locomotive which has also been named in somewhere in the Garhwal region. I'm not very, so this may not be the first one, but this is a wonderful initiative which has recently been started. And of what I know, that this possibly the first one which is being done here in this region.
Thank you so much for. Welcome to Star 24 News, ma'am. What was the reason behind this?
Thank you. We are celebrating 100 years of electrification over Indian Railways. And on this occasion, we have dedicated two electric locos to war heroes from the School of Artillery Deolali, which is situated in near the Deolali station.
How many locomotives now will be converted for same name?
No, only two locomotives have been selected. उनके ऊपर QR code लगाया गया है, जिसको स्कैन करके ये वॉर हीरोज की स्टोरी कोई भी पढ़ सकता है.
अच्छा, thank you so much, ma'am.
Star 24 fast न्यूजसाठी प्रतिनिधी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.